Ravi hi hi Ravi. अरे बंद झाली लाईव्ह अचानक बंद केली मी. परत चालू केली. Like thank you thank you like केल्याबद्दल.
परत का लाईव्ह घेतली तुम्ही? अरे मगाशी थोड्या वेळच लाईव्ह घेतली. सर्व ते बॅक बॅक झालं होतं ना, त्याच्यामुळं मग परत लाईव्ह चालू केली. आता पण थोड्या वेळच घेणार आहे. मला वाटलं बंद केली का काय? नाही, बंद नाही केली ते. ते हे करायला गेले, ती कट झाली लाईव्ह. कट करायला गेले तर लाईव्हच बंद झाली त्याच्यामुळं. चॅनलला सबस्क्राईब केला आहे, फक्त कमेंट राहिली आहे, टाकतो आता कमेंट. हो चालेल चालेल, नंतर टाक. काही हरकत नाही. बघितलं मी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे म्हणून. करताना सबस्क्राईब केलेलं बघितलं मी. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन कोणी असेल तर कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का रवी तुझं? जेवण झालं का रवी तुझं? जेवण झालं का? नाही, अजून जेवण बाकी आहे. तुझं झालं का? शेतामध्ये आलो आहे चिंचा खायला. हो, आता तर कच्च्या असतील, अजून थोडी पिकल्यात, नंतर पिकणार आहेत. माझ्या वडिलांच्या शेतामध्ये पण खूप मोठं चिंचेचं झाड आहे. खूप मोठं म्हणजे ते नंतर एंडिंगला आहे ना, तर तीन चार पोती चिंचा निघतात जेव्हा वाढतात तेव्हा. एवढं मोठं येतं, म्हणजे अशा हाताला येतात चिंचा. चिंचा, कच्च्या चिंचा खूप छान लागतात. अच्छा, माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे बघ ते चिंचेचं नाव ऐकून. नाही, कच्च्या चिंचा खरंच छान लागतात. <laughs> तरी पण त्या नंतर कच्च्या पण नसतात, पिकलेल्या पण नसतात बघ, म्हणजे वाळलेल्या नसतात. त्याच्यानंतर त्या ज्या असतात ना, मऊ मऊ होतात, त्या लई मस्त लागतात. बंद का झाली होती? बंद झाली होती ना दादा. कट करायला गेले ते हे ते लाईव्हच बंद झाली. लाईव्हच बंद झाली, कट करायला गेले. मगाशी बाळाचा रडण्याचा आवाज येत होता, मला असं वाटलं अमोल दादा तुमचंच बाळ आलं का घरी?
माझा वॉच टाईम कमी का होत आहे? वॉच टाईम कमी होते कसं काय? तुम्हाला तर वर्ष पण नाही झालं तुम्हाला हे करून. हा बरोबर आहे. तुम्ही ते ज्या व्हिडिओवरती तुमचा वॉच टाईम वाढला ना अमोल दादा, ते व्हिडिओ तुम्ही डिलीट मारले असतील ना, त्यामुळं तुमचा वॉच टाईम कमी होते. आपण ज्याच्यावरती आपला वॉच टाईम जास्त वाढला ते जर आपण व्हिडिओ डिलीट मारली ना तर त्याच्यामुळेच आपला वॉच टाईम कमी होते. वॉच टाईम राहत नाही, सबस्क्रायबर राहतात पण वॉच टाईम राहत नाही. कापूस यायला सुरू झाला आहे आमच्या इथं. हो का? शानूताई नमस्कार, welcome, जय भीम, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय ताई. जेवण झालं का शानूताई तुमचे? मले ओळखलं का? हो ओळखलं ना महेंद्र दादा, का नाही ओळखणार, ओळखते की. Welcome, स्वागत आहे महेंद्र दादा लाईव्हमध्ये. महेंद्र दादा जेवण झालं का? चार नंबर लाईक केले आहे. Thank you thank you ताई चार नंबर लाईक केल्याबद्दल. क्रांतिकारी निळा भडक स्वाभिमानाचा आदराचा मानाचा कडक जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. जय भीम दादा, welcome, स्वागत आहे तुमचे. जेवण झालं का महेंद्र दादा? अठ्ठावीसशेच होता, पंचवीसशे झाला, तीनशे कमी झाला. हो मग तेच ना, तुम्ही जो व्हिडिओ डिलीट मारलेत ना त्या व्हिडिओचा तो वॉच टाईम जो मिळालेला होता तो झाला डिलीट, तो गेला, अजून पण जाऊ शकतो. अमोल दादा जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. महेंद्र दादा म्हणतायत. झालं ताई जेवण, तुमचे झालं का? नाही ताई बाकी आहे. आज जरा तब्येत बरी नाही ना, त्याच्यामुळे जेवायची काही इच्छा होत नाहीये बघा. मा ताई माझ्या व्हिडिओला मी टायटल टाकतो मराठीमधून आणि ते टायटल दिसत नाही, पुन्हा व्हिडिओला व्हिडिओ काळा दिसतो. कसं काय बरं? काहीतरी हे होत असन. महेंद्र भाऊ जय भीम, जय मल्हार, जय भीम, जय शिवराय. अमोलदादा म्हणतायत. शानूबाई साहेब क्रांतिकारी जय भीम नमस्कार महेंद्र दादा म्हणतायत. सर्वांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर, आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून कोणी लाईक केलं नाही. काल अमोल दादा लाईव्ह संपायच्या वेळेस ना माझे अठरा लाईक होत्या आणि नंतर जेव्हा मग आज सकाळी बघितले ना तर त्याचे पंधरा लाईक झाले. मग विचार करा अमोल दादा.
महेंद्र दादा, वहिनी माझं जेवण झालं आहे, पण तुमचं जेवण झालं का सर्वांचं? महेंद्र दादा म्हणतायत. माझं तर नाही झालं महेंद्र दादा अजून. जय भीम जयंतीला खूप डान्स करतो मी, मला खूप मज्जा येते भीम जयंतीला. आमच्या इकडे खूप डान्स करतात. हो, खूप छान होते अरे भीम जयंती, मस्त वाटते. चांगली गोष्ट आहे ना, एन्जॉय करायचं, कुठलाही सण एन्जॉय करायचं रे. वंचित आघाडी दादा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम कडक. शानुताई म्हणतायत. डबल डबलच केलं मी, डबलच केलं, काढून घेत असतील. हो तेच ना, काढून घेतात, जाताना काढून घेतात. वहिनी साहेब तब्येत ठीक नाही तर दवाखान्यात का गेले नाही? नाही एवढं काही नाही हो, फक्त ते कणकणी आल्यासारखं होते ना आपल्याला तसं, बस. जास्त असले तर मीच नाही थांबत. कणकणी आल्यासारखं आहे बस. महेंद्र दादा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. निळा भडक जय भीम कडक, शानुताई म्हणतायत. <laughs> महेंद्र दादांचं पण चॅनल आहे, महेंद्र दादांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, ते पण तुम्हाला रिटर्न करतील. तुम्ही त्या व्हिडिओला कमेंट नव्हती का केली? बघा बरं व्हिडिओ का दिसतो माझा स्वतःचा व्हिडिओ होता तो. नाही, व्हिडिओ दिसत नाही, तो ब्लॅक दिसते, फक्त गाणं दिसतंय त्या व्हिडिओवरचं. लाईकचा पैसा लागतो का? काही बी लोक <laughs> ते आपल्याला कळतं ना. तसं बघितलं तर अमोल दादा सबस्क्राईबचा पण पैसा लागत नाही. सबस्क्राईब करायला कुठं पैसे लागतात? पण मग लोक करतातच ना, सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करतातच ना. काल माझे बेचाळीस होते, परत एकेचाळीस झाले. आज परत त्रेचाळीस झाले समजा. आज ह्यांनी केलं आणि अजून अजून कोणी बरं केलं, कोणीतरी केलं सकाळी. अमोल दादा तुमची लाईव्ह होती ना, मी आलो लगेच बंद केली आहे. महेंद्र दादा म्हणतायत. नाही बंद करायला आणि तुम्ही जायला असं झालं असेल महेंद्र दादा. सब पण पैसा लागत नाही ना, सबस्क्राईबचा पण पैसा लागत नाही, लाईकचा पण लागत नाही, कशाचाच लागत नाही. आणि सांगा सांगणार कुणाला कोण? <clears throat> Mahendra दादा आज काय जेवले? सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. कोणी केलं नसेल सबस्क्राईब चॅनल तर. माझा रिचार्ज करून द्या. हो करून देते की, सांगा तुमचा मोबाईलचा नंबर. माझा यूट्यूबचं पेमेंट आलं ना की मी तुम्हाला सब चॅनलचं रिचार्ज करून देते महेंद्र दादा. मी जास्त लाईव्ह घेत नाही महेंद्र भाऊ, मला लय कंटाळा येतो. अमोल दादा म्हणतायत. मी पण जास्त लाईव्ह घेणं तेवढ्यासाठीच तर बंद केली. काय मोबाईल समोर बसून राहायचं नुसतं, डोकं दुखतंय माहिती आहे का जास्त.
बाजीराव यम, विद्याताई राम राम. राम राम दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. बाजीराव यम welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. मी माझ्या याला कमेंट बघितली पण सारखं नाव चेंज करत राहताना त्याच्यामुळं कन्फ्यूज आहे बघा की कोण आहे म्हणून. नाव चेंज करत राहिलं, डीपी चेंज करत राहिले की कळतच नाही बघा कोण आहे. हा माझा फोन नंबर आहे. बरं. <laughs> महेंद्र दादा सब करते दादा, तुम्ही पण रिटर्न करा, कमेंट करा. शानूताई म्हणता हो शानूताई अगदी शंभर टक्के. ताई तुम्ही कुठे गायब झाल्या होत्या? काही नाही, मागच्या आठवड्यापासून आले की दादा परत पृथ्वीवर. मी गेले होते ढगात, स्वर्गात गेले होते स्वर्गात, आले परत जमिनीवर. सबस्क्राईब आहे दोन, त्यांना सांगा सबस्क्राईब करायचं. हो कर कर ना, तूच कर सबस्क्राईब, कमेंट करून ठेव रवी, ते करतील तुला. काय मी दोन्ही आय डीला सब केले आहे. हो हो ताई, मी पण केले दोन्ही आय डीवरून सबस्क्राईब करून कमेंट पण केली आहे ताई. लाईट काल सकाळपासून लाईट गेलेली आहे, अजून आली नाही होय अमोल दादा? हो तुम्ही बोलले ना एक डीपीचा प्रॉब्लेम चालू आहे, एक चांगली आहे, अजून पण आली नाही. डीपीचं काम कराय काम करायला लावायचं ना ताई. मी दोन्ही आय डीला सब केले आहे. हो हो ताई, दोन्ही आय डीला तुम्ही सब केले आणि मी पण तुमच्या दोन्ही आय डीवरून तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि कमेंट पण केलेली आहे दोन्ही पण आय डीवरून. शानू साहेब मी जुने व्हिडिओला सब केला आहे तुम्हाला. महेंद्र दादानी सबस्क्राईब केलं बरं का शानूताई तुम्हाला, आणि कमेंट पण केलेली आहे. कमेंट केली ना महेंद्र दादा? रवी यांच्या दो दोघांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट कर, ते तुला रिटर्न करते. <clears throat> Amol दादा जेव्हा रवी नवीन नवीन येत होता तेव्हा त्याच्या चॅनलवरती सात ते आठ सबस्क्रायबर होते, आज दोनशे तेरा आहेत बघा. मेहनत मेहनत केली की मेहनतीचं फळ मिळतंच. <coughs> शक्तिमान नमस्कार सर्वांना. नमस्कार शक्तिमान, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. आता हे शक्तिमान कोण? आता नवीन व्हिडिओला करा दादा, लगेच करते सब. शानूताई म्हणतात आता माझ्या लक्षात नाही आहे, आता लय दिवस झाले आहे वहिनी साहेब. आता लक्षात नाही, काय लक्षात नाही महेंद्र दादा? <clears throat> Like केले विद्याताई, thank you Shaktimaan दादा लाईक केल्याबद्दल. शक्तिमान दादा तुम्ही कोण आहात, नाव कळेल का? Welcome, तुमचे स्वागत आहे. जेवण झालं का शक्तिमान? शक्ती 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 शक्तिमान, जेवण झालेलं आहे का शक्तिमान दादा?
माझं मला माहीत नाही मी कोण आहे. अच्छा, तुमचं तुम्हाला माहीत नाही तुम्ही कोण आहे, पण मी विद्याताई आहे हे माहिती आहे तुम्हाला, तेवढं बास. बरोबर की नाही अमोल दादा, महेंद्र दादा, बरोबर की नाही? ह्यांचं ह्यांना माहीत नाही हे कोण आहे, पण मी विद्याताई आहे हे माहिती आहे, एवढंच बास झालं. मुलांची तब्येत मस्त आहे दादा. महेंद्र दादा, चांगली आहे तब्येत, आता चांगली आहे. लाईक केले. हो हो. <laughs> अच्छा. हे हे चांगलं आहे ना, तुम्ही तुम्हाला माहित नसल्यावर चालतंय, पण मी माहिती आहे ना, एवढं माझ्यासाठी बास. हो बरोबर आहे, मग काय तर महेंद्र दादा, बरोबर की नाही? <coughs> चला जाऊ द्या, शक्तिमान पण आले ना. शक्तिमान आणि अजून कोण वरती कोण येऊन गेलं? त्यात काही विषय आहे का विद्याताई? नाही ना, काय विषय नाही ना. हो, विषय आहे का मग? <clears throat> काल एक आयडिया आली होती. <clears throat> दादा कोंडके. दादा कोंडके त्यांना सांगितलं तुमचं नावाचं अक्षर सांगू का तुम्हाला? तर ते बोलले तुम्ही ओळखलं का मला? मी म्हणलं हां, कारण की मी दुसऱ्या लाईव्हवर बघितलं त्यांना, त्यामुळं. अगोदर यायचे पण त्यांची डीपी वेगळी होती, नाव वेगळं होतं. नाव तेच होतं त्यांचं जे रिअल नाव आहे ते. त्यांनी नाव चेंज केलं, डीपी चेंज केली. पण आय डीवरती व्हिडिओ वगैरे असल्यावर लगेच कळतं ना कोण आहे. हा बरोबर, माझी ही भाषा कोणालाच टाईप करता येत नाही. आणि हो, ते विषय का आपलंच चालते ना. शक्तिमान दादाचा विषय आहे का? शक्तिमान दादा तर फुल हवेत असतात. गर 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 गर. आज व्ह्यूज नाही आहेत. चेतन गावडे, जय भीम जय संविधान ताई. चेतन दादा, जय भीम जय संविधान. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. चेतन दादा कुठून बघताय लाईव्ह? आमचं काम आहे हवेत उड. <laughs> नाही नाही, एवढं काही हवेत नाही उडत तुम्ही, तुम्ही जमिनीवरच आहे दादा, जमिनीवरच आहेत तुमचे पाय. हवेत फक्त शक्तिमान उडतो, तो पण नकली नकली उडतो, तो काय खरं खरं उडतो का?
<clears throat> चेतन दादा कुठून बघताय लाईव्ह तुम्ही? स्वागत आहे दादा तुमचे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का चेतन दादा? आज मी फक्त अर्धा तास लाईव्ह घेणार आहे, बस त्याच्यावर नाही. त्यामुळं पटापटा लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल चॅनलवरती तर चॅनलवर नवीन वाल्यांनी सबस्क्राईब करा. <coughs> हां, अमोल दादा आली का लाईट? लाईट आ गई क्या अमोल दादा? आणि तुम्ही धनगर आरक्षण काय वाटते, ते आदिवासी आहेत का? सटमध्ये हवे का? <coughs> दादा हा विषय आहे ना, हा विषय खरं तर इथं सोशल मीडियावर म्हणजे जास्त हे नाही. काय होतं माहिती आहे का, आपण बोलतो एक आणि त्याचा अर्थ निघतो दुसराच आणि मग ते काहीतरी वेगळं होऊ शकते. म्हणजे काय असतं ना माहिती आहे का, एखादा शब्द असतो फक्त माणसाला वाईट किंवा चांगलं करायला. त्याच्यापेक्षा ते नाही काही समजा हे केलं तरच तरच चांगलं आहे. माझी मा मेन I D येते पहिले. हो नाही, लाईट नाही आली अजून. हो का? बरं बरं. महेंद्र दादा मी खूप शोधले, मला नाही भेटले कमेंट. आत्ताच्या व्हिडिओला कमेंट करा प्लीज. <clears throat> शानुताई म्हणतायत महेंद्र दादा आत्ताच्या नवीन व्हिडिओला कमेंट करा पहिल्या. आणि सहसा करून ना पहिल्याच व्हिडिओला कमेंट करायची. पहिल्या व्हिडिओला कमेंट केली ना तर जास्त शोधावं लागत नाही, पहिल्या व्हिडिओची कमेंट लगेच दिसते. एकदम बरोबर आहे, बरोबर की नाही अमोल दादा? <clears throat> आपण म्हणजे चांगलं बोललं तरी पण म्हणजे असं मी म्हणणार नाही की मी जे बोलेल ते चांगलंच बोलणार किंवा वाईटच बोलणार, पण समोरचा काय समजून घेते त्याच्यावर पण असते ना दादा. मी माझ्या मनातल्या गोष्टी सांगणार, ते समोरच्याला हर्ट करणार किंवा वाईट वाटणार, मग अजून काय असं होऊ शकते. त्याच्यापेक्षा ते आपलं नाही कुठल्या विषयावर बोललेलंच बरं असते. <clears throat> चला सर्वांनी लाईक करा. अजून कोणी लाईक केलं नसेल तर आज लाईकच नाही करत आहे कोणी, लाईक पण नाही करत आहेत. आणि चला मग जाऊ द्या, मी आता बंद करते कारण की मला पण खूप कंटाळा आलाय लाईव्ह घ्यायचा आज. अमोल दादा, माझी ना तब्येत नाही बरी, मला कणकण लागते त्याच्यामुळं. संविधान कोणी बदलू शकत नाही. ते तर आहेच ना, म्हणून मग तेच ना दादा. मला सांगा, एवढ्या पस्तीस छत्तीस डिग्र्या ज्या आहेत त्या कुठनं आणणार आहेत हे बदलण्यासाठी? उगच काही पण. <clears throat> त्याच्यासाठी न बोललेलंच बरं. जेवण झाले का ताई? नाही हो ताई, जेवण बाकी आहे अजून. मला ना माझी तब्येत नाही बरी, त्याच्यामुळे मी जेवलेच नाही अजून. <coughs> कारण मी पण धनगर आहे, अमोलदादा म्हणतायत. बरोबर ना अमोलदादा, माहिती आहे आम्हाला पण. मागच्या वेळेस पण असेच एक जण असा विषय घेऊन आले होते आरक्षणाचा. त्याच्यावर न काही बोललेलंच बरं असते. इथं तरी सोशल मीडियावर तरी आपण काय राजकारणात आहे का कशात आहे? आपल्याला काय एवढं माहित नाही त्याच्यातलं, उगाच काहीतरी बोलत बसायचं. जय हरी विठ्ठल, जय श्रीराम, अमोलदादा म्हणतायत. एकदम बरोबर न बोललेले बरे. हो, एकदम बरोबर. मग न बोललेले बरे. हा, माझं चॅनल न्यूजचं असतं तर मग मी बोलले असते. पण माझं चॅनल ब्लॉगचं आहे, न्यूजचं नाहीये. चला आता अमोल दादा, मी बंद करते. करा तुम्ही पण आराम, तुम्हाला रात्री जायचंय ना ड्युटीला. कारण की मी असले विषय कधी मांडत नाही. नाही मांडायचे पण नाही अमोल दादा. मांडायचे पण नाही, घ्यायचे पण नाही असे विषय. आले तरी टाळायचं. <clears throat> बरं बरं ठीक आहे, चालेल. हो हो दादा, कारण की माझं ना डोकं बिकं दुखायला लागलं त्याच्यामुळं. आपण बाबासाहेबमुळे आज मानाने जगत आहोत. हो की दादा, म आम्हाला तर अभिमान आहे. अभिमानाने आहे आणि छाती ठोकून सांगतो आम्ही की कोणामुळं मानानं जगत आहे आणि एकदम मान उंच करून कोणामुळं जगत आहे. एकदम फ्रीमध्ये मी मी एक लेडीज एकदम म्हणजे कुठं पण जाऊ शकते ना, तर मला तर खूप अभिमान आहे. आणि दादा मी जय भीमवालीच आहे, त्याच्यामध्ये मला तर गर्व असणारच ना. आहे की.
त्याच्याशी सहमत अमोलदादा पण आहेत. अमोलदादा आहे, सगळेच सहमत आहेत दादा या गोष्टीसोबत सगळे सहमत आहेत की आपण बाबासाहेबांमुळे आज मानाने जगत आहोत. पण कसं असते हा विषय दादा कुठं असते जिथं मांडायचं तिथंच. बाय. हो हो बाय दादा, काळजी घ्या. तुम्ही पण काळजी घ्या अमोल दादा. बाय.